नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घरीच होतो, सुट्टी होती आज आपल्याला, तर घरी बसून बसून कंटाळा आला, तर म्हणून आम्ही चाललो आहे आता रातांबे काढायला. कोकम सरबत बनवायचं आहे. आमच्या इथे आहेत वरती अंगणामध्ये रातांबेची झाडं आहेत दोन, त्याच्यावरतीच चाललो आहे. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोकणामध्ये कशा प्रकारे पारंपरिकरित्या कोकम सरबत बनवलं जातं हे पाहायला मिळेल. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका.
तिकडली दाखव.
मित्रांनो, आम्ही आता आलो आहे रातांब्याच्या झाडाच्या इथे वरती.
ते होती व्हिडिओ.
हे बघा, या साईडला पण आहेत, तिकडे सुकशी घातलेले आहेत रातांबे, दिसत आहेत का रे? हे बघा, या साईडला रातांबे सुकशी घातलेत फोडून, त्याच्यामध्ये पण टाकलेत बनवायला, कोकम सरबत बनवायला टाकले टोपामध्ये. इकडे घर आहे आमच्या आणि झाड आहे इकडे रातांब्याचं,
तीन तारखेला तीन तारखेला
आणि इकडे एक झाड आहे.
तो काय कधी जाईल ना कधी नाही.
इकडे आमच्या आजीने आजोबा आहे. हाय करा दोघांनी, व्हिडिओ बनवतोय.
हा माझे का कसला व्हिडिओ माझ्या कमरेला चढला, माझ्या कमरेला बांधलेला व्हिडिओ करते.
थांब कशा.
माझा व्हिडिओ होता इथं.
कारण शंकू चाललाय वरती झाडावरती काढायला रातांबे, पिशवी घेऊन गेल्यावरती.
कोण आता जायच्यापर्यंत तुला साडे अकरा.
जास्त नको काढू, थोडेच काढ, मोठे मोठे काढा.
अरे पेट्रोल पैसे मला माहिती आहे, मला कंटाळा आलाय ना. आणि रातंब काढतोय तो.
जास्त नाही धरले मित्रांनो रातांबे, कमी आहेत यंदा, जास्त नाही धरले.
बघ काय करतोय.
तर मित्रांनो, पक्ष्यांचा आवाज असेल तुम्हाला चिनचिन करून, तर आमच्याकडे यांना चिंचिने बोलतात. तर आंबे ज्या वेळेला आंबे वगैरे आणि करवंद पिकतात त्या टायमाला यांचा आवाज येतो जास्त कोकणामध्ये. तर तुमच्याकडे यांना काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे चिंचिने बोलतात.
काय कंटाळा आलाय सांगतो.
मित्रांनो, झालेत आपले रातांबे काढून. संकू आता येतोय खाली पिशवी घेऊन. ती अर्धी पिशवी भरले ना, अर्धी पिशवी काढलेत त्याने. दे <laughs> घे रे, हात नाही पुरत माझा.
काय कसं?
टाक मग. हा, टाक.
हा टाक जरा अजून खाली ये.
तू खाली उतर सांगू जरा. हा, आता दे ना.
बघू किती काढल्या नाहीत, एवढे काढले नाहीत, मोठे मोठे काढले नाहीत. हे बघा असतील पन्नास एक असतील ना.
हम्म.
चला आता जाऊया घरी आणि कोकम सरबत बनवूया.
Golden boy.
तर ना आता आलोय आपण घरी, जरा रातांबे धुवून घेऊया थोडे. आणि मग सायले इकडे इकडे ये, धुवूया थोडे. बघा सरबरीत हे टप घे ना, हा हा टप घे, मोठा एवढा नको मोठा, अरे छोटा इथं इथं पण टाक त्याच्यात. लाव दे बस पाणी बस झालं. धुवून घे, चांगले साफ करून घ्यायचे धुवून व्यवस्थित. बघा केवढे मोठे, हा हा चांगला आहे, ह्या साईजचे पाहिजे ना सगळे मोठे.
हम्म. पहिला पडला तो.
हा हा साईजचे पाहिजेत, एक नंबर मोठी साईज. असंच त्याला काही जास्त घाण नाही आहे, असंच आपलं धुवून घ्यायचं नावापुरते.
मग घाण बघ किती आले, पाणी बघ.
धूळ असेल बसलेली रे रस्त्याची वगैरे.
तू.
काढ असेच घेऊन जाऊया. कोकम सरबत बनवलं आहे बघा, एक टोप घेतला, याच्यामध्ये आपण अगोदर बनवलं होतं कोकम सरबत, तेच आहे थोडं याच्यामध्ये, थोडंसं अजून हे तेच आहेत, ते मस्त गोड लागतात खायला. फडका घेतला आहे, साखर आहे आणि इकडे सुरी आहे.
आम्ही पूर्ण दाखवूया, जवळून दाखवूया.
आता हात कापून दुखायला लागला.
असं मस्तपैकी गोल कापायचं, दोन भाग करायचे असे, इथून बाहेर काढायचं हे सगळं.
सर्दीन कसं दुखतंय तसं
आणि याच्यामध्ये अशी साखर घ्यायची, टाकायची याच्यामध्ये साखर,
कानाचा त्रास नव्हता
आणि याच्यामध्ये असं लाईनमध्ये दाखवायचं. इकडे दाखवा खाली, असं लाईनमध्ये ठेवायचं तसं
दुसरीच चावली.
संध्याकाळवर जा.
होय,
लांजा काय गे संध्याकाळवर
असं.
सोमवारी जाईन ना, साखरपुड्याला जाईन ना.
संगू कापून दे ना. ए
मी ते साखर बोलतो.
वाह,
हा बस, नीट
तिथं
सोपा काम घे.
लाव आतमध्ये,
जाताना नाही थांबले तर येताना आम्ही थांबू.
सांडलं नाही पाहिजे.
थांबू, बस झाले ना?
बस बस इकडनं कशाला राहू दे, चालू कर, ठेव चार पाच हे करूया ना. नीट लाईनमध्ये लावा. याच्यासारखे
प्रश्न
एक एक चम्मच टाक. ठेवतो आतमध्ये दाखव पाहिजे डब्यात ठेवताना. फ्लॅश चालू कर नाही.
कसं दिसतंय? संकू सांडतोय,
कशी मी टाकताना सांडत नव्हती ती, सांडू नको, नीट टाक.
हात कापतायत की. हा बघ.
हे ट्रायपॉड आणशील का तिथे बंद.
तर मित्रांनो झालेत आपले ने रातांबे कापून झालेत, हे सर्व खराब आहेत ते ठेवून दिलेत तसेच. हे बघा एवढे टोप भरून लावलेत, बघा असं लाईनमध्ये लावलेत. काय काय ठिकाणी या बियांचं कोकम सरबत बनवतात, आपल्याकडे अशा प्रकारे बनवलं जातं. तुमच्याकडे कशा प्रकारे कोकम सरबत बनवतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
अरे बापू,
बघा एक अजून बाकीचे आहेत आपले भरायचे. इकडे मला वाटतं एक किलो साखर लागली असेल पूर्ण याला.
सहा महिना झाल्याशिवाय भरडी लावायची नसते.
दूध की शक्ती.
त्याच्या मागचे चार महिन्याचे तिला पण लावलंय भरडी तीन महिने.
काय
भरडी.
आम्ही यंदा नाही लावलेला सहा महिन्याशिवाय.
हा त्याच्या.
तर मित्रांनो हे बघा आपले झालेत आता सर्व रातांबे कापून वगैरे साखर वगैरे भरून पूर्ण झाले. हे बघा अशा प्रकारे लावलेत पूर्ण व्यवस्थित, असेच लावायचे. आणि फडका बांधायचा त्याला, साईल बांध फडका बोल.
डबल घे ना
नाही सिंगलच घे, सिंगलच पुरेल त्याला, चेन लागला पाहिजे. साईल फडका बांधतोय बघा, अशा प्रकारे फडका बांधायचा जेणेकरून आतमध्ये घाण वगैरे काय पडले नाही पाहिजे.
गाठ बांधला
गाठ बांधायचे असं
मी बांधला आणि तो व्हिडिओ केलं
बांध लवकर. मला याच्यामध्ये होत असणार रे स्काउटमध्ये, तुला गाठी मारायला शिकवलेले आहेत ना.
मग होतो
बांध
विसरलो मी, याला तिसरीच होतो मी त्या. आता काय ह्याच्या नाही अशा फडक्यांच्या नाही
अशी दोन टोकं घे, ही दोन टोकं घे अशी, त्रिको त्रिकोणी घे
अरे त्रिकोणी दोन टोका घे,
त्रिकोण कर
बरोबरी.
तसाच ठेव.
सर.
अरे तसाच ठेव फडका.
हम्म.
हा बस.
हा
आणि
आणि वेचर लागेल.
ही दोन टोकं घे अशी. हां काय तू साहिल शी
शी
अजून गाठ बांधता येत.
Finally complete.
म्हणजे चल घेऊन वरती दाखवतो. असं घ्यायचं मित्रांनो आणि उन्हात नेऊन ठेवायचं वरती वरती पत्र्यावर.
इथे ठेव.
बघा. हम्म. आता वरतीच ठेव,
दोन्ही बाजून खोबरं
कशाला त्यानं पडणार नाही.
लावलं ना.
हम्म, राहू दे. असं ठेवायचं उन्हामध्ये आणि चार पाच दिवसांनी मग तयार होईल सरबत आपलं. तुम्हाला दाखवतो चार पाच दिवसांनी नंतर काढताना.
तिथं तिथंच ठेवायचा मग तिथंच ठेवते.
तर मित्रांनो आपले चार दिवस झालेत आता कोकम सरबत बाहेर ठेवून. बघूया आता आपण झालंय की नाही तयार ते. काढूया आपण पत्र्यावरून, आता काढूया टोप, आणखीन खाली नेऊन बघूया सोडून वगैरे सर्व किती आतमध्ये तयार झालंय ते. तर मित्रांनो आता आपण सोडूया, बघूया आतमध्ये तयार किती झालंय ते.
पण मला मी दिसलो नाही पाहिजे हा, एवढंच दिसलं पाहिजे, हात आणि मी एवढंच.
असेल झालेलं माझ्या मते तयार.
व्यवस्थित पुढं
तर मित्रांनो हे बघा झालंय आपलं तयार झालंय आतमध्ये सगळे मस्तपैकी रस वगैरे निघाला आहे. पूर्ण कोकम पण ते सुकले थोडे थोडे आणि चांगला रस निघाला आतमध्ये. हे बघा एवढासा निघाला आहे. तर आपण हे काढूया सर्व बॉटलमध्ये. एका बॉटल घेतली आपण ऑलरेडी धुवून ठेवले, त्याच्यामध्ये टाकूया बॉटल.
असंच ठेवायचं.
तर मित्रांनो आता आपण बॉटलमध्ये सर्व ओतणार आहे कोकममधला
मी दिसतोय नाही ना?
पाय दिसताय.
सरबत.
पाय दिसतात ना, हात दिसतात ना फक्त ना.
बघा तुम्ही आज किती झालं आहे ते तयार. असं नीट ओतायचं एकदम व्यवस्थित, बाहेर सांडलं नाही पाहिजे, नीट ओतून घ्यायचं.
हे वरचं टपेलं नाही दिसलं तरी चालेल ना?
तर मित्रांनो हे बघा मला वाटतं जवळजवळ अर्धी बॉटल भेटेल आपल्याला सरबत.
ते पाहिजे घे ते पण.
एक दीड लिटरची बॉटल आहे, थम्सअपची बॉटल आहे, त्याच्यामध्ये घेतोय आपण काढून.
आणि इकडे जवळ इथं समोर दाखव. तर हे बघा मित्रांनो, चांगलं सर्व रस काढून घेतला आपण बॉटलमध्ये. आता चांगले कोकम सरबत तयार झालं आहे आपलं. बघा सर्व कोकमा वगैरे व्यवस्थित निघाला आहे रस त्याच्यातून. थोडा बाकी आहे, तो आपण कोकमं परत पिळून वगैरे व्यवस्थित काढून घेऊया आणि पुन्हा परत बॉटलमध्ये भरूया.
कसा टाकून ठेवायचा?
तर मित्रांनो फायनली आपलं कोकम सरबत तयार झालं आहे.
हा
हे बघा एवढी बॉटल आपल्याला भेटलं आहे कोकम सरबत,
असा तसा ना मग डब्यात ठेवला ना प्लास्टिकच्या आणि वरनं रस टाकून घेतला जरा, मग ते राहतच तसं.
एकदम भारी लागतं. ह्याच्यामध्ये पिताना परत आपल्याला काही साखर वगैरे टाकायची गरज लागत नाही.
हा
थंड पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये टाकायचं आणि डायरेक्ट प्यायचं, एकदम भारी लागतं.
आया पावसातनं.
तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.